त्र्यंबकेश्वर येथे रेशन दुकानदार संघटनेच्या बैठकीदरम्यान आमदार हिरामण खोसकर यांच्या निवडीबद्दल त्यांच्या संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष बहिरूनाना मुळाने यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी आमदारांसमोर दुकानदारांच्या अडचणी मांडण्यात आल्या. यावर आमदार खोसकर यांनी येत्या काही दिवसात रेशन दुकानाबाबत येणाऱ्या अडीअडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच लवकरच कमिशन वाढीसंदर्भात प्रयत्न करण्यात येतील असे सांगण्यात आले. यावेळी राज्याध्यक्ष डोळसे पाटील तसेच जिल्हा अध्यक्ष कापसे महाराज यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीदरम्यान रेशन दुकानदार राज्य अध्यक्ष गणपत डोळसे, जिल्हा अध्यक्ष निवृत्ती कापसे महाराज, ज्येष्ठ मार्गदर्शक पुंडलिक साबळे, रामभाऊ मुळाने, त्र्यंबकेश्वर तालुका रेशन दुकानदार अध्यक्ष लालू आचारी, उपाध्यक्ष शंकर वाघेरे व राम कसबे, कार्याध्यक्ष युवराज चव्हाण, सचिव ज्ञानेश्वर मेढे पाटील, संचालक किशोर पाबळकर, सागर भगत, विनोद भट्टड, चतन तिदमे, गोकुळ सकाळे, हरिभाऊ आलवणे, देवदास महाले, प्रकाश बोडके, नामदेव झोले, प्रकाश भीमसेन, अनिल खोटरे, दिगंबर बेंडकोळी, केशव लहारे, हरी बेंडकोळी, गोटीराम दिवे, भास्कर पाबळकर, किसन झोले, सोमनाथ कावरे, शैलेंद्र गांगुर्डे, गणपत जाधव, संतोष साळवे, हेमंत तलवारे, किसन वरखडे, दत्ता वेहरे, किसन खोडे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमदार हिरामण खोसकर यांचा सर्व दुकानदारतर्फे आम्ही या ठिकाणी तालुक्याच्या तर्फे या ठिकाणी त्यांचा सत्कार समारंभ ठेवला आणि ज्या ज्या वेळेला दुकानदारांनी जे खोसकर साहेबांना फोन जेव्हा जेव्हा करतात त्या त्या वेळेला दुकानदारांना सहकार्य करतात. तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष डोळसे पाटील ते सुद्धा दुकानदारांसाठी अहोरात्र फिरतात. मंत्रालयात असो, नागपूर असो, कुठल्याही अधिकाऱ्यांना जाऊन भेटणं, त्या दुकानदाराचं वेळोवेळी काम करतात, पूर्ण महाराष्ट्राचं काम करतात. कमिशनचे विषय असो किंवा दुकानदाराचे कुठल्याही अडचणी असो, ते वेळोवेळी सोडवतात. म्हणून आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले दुकानदार आणि तालुक्यातले सुद्धा जिल्ह्यातले त्यांच्या पाठीशी उभे आहेत. म्हणून त्यांनी आपल्या सर्व दुकानदारांवर लक्ष ठेवून त्यांचं बारकाईनं चांगलं काम आहे आणि म्हणून या ठिकाणी आज त्यांचासुद्धा आम्ही इथे सत्कार समारंभ ठेवला. तसेच आमचे जिल्हा अध्यक्ष कापसे महाराज ते सुद्धा या ठिकाणी आले. त्यांनीसुद्धा आम्हाला जिल्ह्यातून चांगलं, तालुक्यातून चांगलं सहकार्य करतात, वेळोवेळी आमच्या पाठीशी उभे राहतात. म्हणून आम्हाला दुकानदारांना कुठलीही आमची अडचण पडत नाही. आणि असंच आम्हाला वाटतं का सर्व अध्यक्षांनी सर्वांनी या ठिकाणी आमच्या दुकानदारावर लक्ष ठेवावा आणि जे जे कामं असतील ते दुकानदाराचे आमचे मार्गचा लावावा, हीच आमची तालुक्याची मागणी आहे. आणि या ठिकाणी आलेले सर्व दुकानदार या ठिकाणी थांबले आहेत, तरीच कृपया करून त्यांचा मी आभार मानतो आहे आणि या ठिकाणी थांबतो आहे.
आज नाशिक जिल्ह्यातून त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या स्वस्त धान्य दुकानदारांच्या बैठक आयोजित केली होती. या बैठकीला त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी तालुक्याचे आमदार माननीय हिरामणजी खोसकर साहेब यांचा सत्कार करण्यात आला. आमच्या राज्याचे अध्यक्ष गणपत डोळसे पाटील, मी स्वतः नाशिक जिल्हा अध्यक्ष कापसे महाराज, आमचे सर्व दुकानदार बंधू, आमचे साबळे साहेब, रामभाऊ मुळाने सर्वच उपस्थित झाले. या ठिकाणी आमच्या अडीअडचणी आमदार साहेबांकडे मांडल्या. आमदार साहेब बोलले की या ठिकाणी तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अजितदादा आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन आपण त्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला न्याय देऊ, अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि तुम्हाला बँकेचं काही काम असेल किंवा गॅस एजन्सीचं काही काम असेल त्या संदर्भात निश्चित रूपाने प्रयत्न केला जाईल असं या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आम्ही त्यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. सर्व दुकानदारांच्या वतीने त्यांचे आभार मानले. जय हिंद.
तालुक्यातील रास्तभाव दुकानदाराच्या वतीने सन्माननीय आमदार हिरामण खोसकर यांचा सत्कार या ठिकाणी आमदार झाल्याबद्दल ठेवण्यात आलेला होता. त्यानिमित्तानं त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व दुकानदार उपस्थित होते आणि दुकानदारांना येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्या त्यांच्यापुढे समस्या मांडल्या आम्ही की दुकानदाराला गेल्या 7-8 वर्षामधून कुठल्याही प्रकारचं अनुदान कमिशन वाढत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्यासमोर ज्या दुकानदाराला येणाऱ्या ज्या अडचणी, कमिशन असेल किंवा दुकानदाराला इतर वस्तू विकण्याबाबत असेल किंवा कशा प्रकारे प्रश्न सोडवता येतील की जेणेकरून दुकानदाराच्या उदरनिर्वाहामध्ये जी वाढ होईल ही अपेक्षा त्यांच्यासमोर मांडली आणि तालुक्याच्या वतीने त्यांचा एक असा सखोल एक आदरणीय आमदार असल्यामुळे आम्ही आमच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. बस.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेख, त्र्यंबकेश्वर.